नमस्कार, खमंग कुरकुरीत अशी अळूची वडी आज मी बनवणार आहे. सगळ्यांच्याच आवडीची असणारी अळूवडी आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. पाहून तर आवडलीच असेल अळूची वडी, तशीच खायलाही अगदीच भारी लागते. अळूची वडी कुरकुरीत होण्यासाठी एक ट्रिक वापरली आहे. जास्त काही कष्ट नाही, वड्या उकडत बसण्याचे झंझट नाही, अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी होते. अशा वेगळ्या पद्धतीने तुम्ही नसेल बनवली तर हा व्हिडिओ पूर्ण पाहून तुम्ही पण अशी अळूवडी बनवू शकता, एकदम कुरकुरीत. कसे बनवायचे हे पाहूयात. यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. अळूवडी बनवण्यासाठी एक वाटण बनवायचे आहे. त्यासाठी इथे मी छोटा मिक्सरचा जार घेतला आहे. त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा चमचा ओवा, एक छोटा चमचा जिरे. पाणी न घालता वाटण बनवून घेतीये. तर इथे पहा, असे वाटण बनवून घेतले आहे. आता वड्या बनवण्यासाठी लागणारे पीठ मळायला घेऊयात. त्यासाठी इथे एका बाउलमध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतीये. यानंतर वन फोर्थ कप तांदळाचं पीठ घेतीये. ज्या वाटीने तुम्ही बेसन पीठ घ्याल त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. तांदळाच्या पिठाने वड्या मस्त कुरकुरीत होतात. ओवा, जिरे, लसूण, मिरची याचे आपण जे वाटण बनवले होते ते घालतीये. दोन चमचे ओल्या खोबऱ्याचा खीस घेतला आहे. ऑप्शनल आहे, नाही वापरला खीस तरीही चालेल. दोन चमचे पांढरे तीळ, एक छोटा चमचा हळद, एक चमचा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. लागणारे सर्व साहित्य आणि त्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. आता हे सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, सर्व जिन्नस अशा मिक्स करून घेतल्या. आता थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ बनवायचे नाही किंवा घट्ट देखील बनवायचे नाही, त्यामुळे पाणी अगदी थोडे थोडे करून घालायचे आहे. पहा, अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी पहा अशी हवी, खूप जास्त घट्ट किंवा पातळ नाही. चला, पीठ तयार आहे. ही देशी अळूची पानं आहेत. मोठी थोडी लालसर दुसऱ्या प्रकारची देखील अळूची पानं मंडईमध्ये मिळतात, ते पण तुम्ही घेऊ शकता अळूवडीसाठी. अशा पद्धतीने पानांच्या शिरा मोडून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं, वडी दुमडताना पानमधून तुटत नाही. मोठी पानं असतील तर सुरीने थोड्या शिरा कट करून घ्यायच्या. मी घेतलेली पाने थोडी कोवळी आहेत, त्यामुळे फक्त अशा लाटण्याने शिरा मोडून घेतीये. हे पहा, अशा पद्धतीने पानांच्या शिरा मी मोडून घेतल्या. आता पानांना पीठ लावून घेऊयात. चला अळूच्या पानांना पीठ लावून घेऊ. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय अशा पद्धतीने पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. मोठी पानं असतील तर सिंगल सिंगल पानांना पीठ लावून पानं दुमडायची आहेत, परंतु मी छोटी, कोवळी आणि देशी अळूची पानं घेतली आहेत, त्यामुळे एका वेळी दोन पानांच्या वड्या मी बनवतीये. पहा, अशा पद्धतीने आपल्याला पानांना पीठ लावायचं आहे. पिठामध्ये लिंबाच्या रसाऐवजी चिंच गूळ पाणी पण तुम्ही घालू शकता, त्यानेही अळूवड्यांना छान चव येते. वेगवेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवली जाते. तर पहा, अशा पद्धतीने अळूच्या पानांना पीठ लावून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने सर्व पानांना पीठ लावून घेऊ. तर अशा पद्धतीने सर्व अळूच्या पानांना आपण पीठ लावून घेतलेलं आहे. या वड्यांचे आपण आता काप करून घेणार आहोत. तर पहा, सुरीने असे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतेय. असे वड्यांचे मी काप करून घेतले आहे. तर तुम्ही पाहू शकता सर्व वड्यांचे मध्यम आकाराचे काप करून घेतले आहेत. आता वड्या तळायला घेऊयात. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले का हे छोटा पिठाचा गोळा टाकून मी चेक केलेला आहे. तर पहा, पिठाचा छोटा गोळा पटकन वरती आला म्हणजे तेल छान गरम झाले आहे. आता वड्या तळायला सुरुवात करूयात. तेल चांगले गरम असावे म्हणजे वड्या जास्त तेलकट होत नाहीत. सर्वप्रथम गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि दोन मिनिटांनंतर मध्यम आचेवर खरपूस होईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या आहेत. पाहताय ना किती सुंदर रंग वड्यांना आला आहे. खूपच सुरेख बनल्या आहेत अळूवड्या. मस्त खमंग असा सुगंध पण येतोय. तर खरपूस अशा वड्या तळून तयार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर सर्व वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आणखी वड्या तळून घेऊयात. आहे की नाही वेगळी आणि सोपी पद्धत अळूची वड्या बनवण्याची. वड्या शिजवण्याची गरज नाही, पटकन होतात आणि एकदम कुरकुरीत पण. रंग पहा, टेक्स्चर पहा किती भन्नाट आले आहे.
अशाच पद्धतीने खमंग कुरकुरीत अळूच्या वड्या आपल्या बनून तयार झाल्या आहेत. मस्त, एकदम परफेक्ट. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून पहा अळूची वडी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. मला तुम्ही बनवलेल्या रेसिपीचे फोटो जरूर शेअर करा आणि मी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सर्वात महत्त्वाचं, अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी डी के सायली किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपींसोबत. धन्यवाद.